नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया मस्त असे वरीचे डोसे आणि उपवासाची बटाट्याची उसळ. नमस्कार, तर आता इथे आपण वरी तांदळाचे मस्तपैकी असे डोसे बनवून घेणार आहोत. उपवासाचे डोसे बनवणार आहोत. त्यासाठी इथे वरी तांदूळ घेतलेले आहेत मी. या अशा 2 वाट्या घेतलेल्या आहेत. साधारणतः 4 माणसांसाठी तरीसुद्धा 2 वाट्या तरी हव्यातच. तर आता इथे वरी तांदूळ मी घेतलेले हे तुम्हाला दाखवण्यापुरते आहेत. हे मी रात्रीचे इथे भिजत टाकून ठेवलेले आहेत वरी तांदूळ 2 वाट्या. तुम्हाला जर टाईम नसेल तर तुम्ही 2 ते 3 तास तरी साधारणतः हे डोसे जे म्हणजे वरी तांदूळ आहेत ते पाण्यामध्ये छान असे भिजून घ्यायचे, म्हणजे ते छान स्पंजी आणि जाळीदार तयार होतात. आता इथे आपण भिजून घेतलेले डोसेचं हे आहे, हे पाणी काढून ठेवूया. वरी जे तांदूळ आहे त्याचं पाणी छान व्यवस्थित एकदम निथळून काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्या जे बॅटर बनवून घेण्यासाठी आपण काय करणार आहोत, हा जो वरी तांदूळ भिजून घेतलेला आहे, वरी दाणे भिजून घेतलेले आहेत, त्यामध्ये मी 4 चमचे दही टाकणार आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल आंबट तर तुम्ही जास्त टाकू शकता, पण हे जास्त आंबट नाही आहे. हा मोठा चमचा आहे, 4 चमचे म्हणजे हे 2 चमचे घेतल्यावर 4 चमचे होणार आहेत. हा पूर्ण मी जी एक 20 रुपयाची जे डबा असतो तो पूर्ण ह्यामध्ये टाकून घेणार आहे. इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मिक्स केलेलं आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे थोडं थोडं करून आणि छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. पण ह्याच्यामध्ये थोडंसं अजून पातळ करून घेणार आहोत आपण. पाणी टाकून घेतलेलं आहे मी आणि हे मिक्सरला लावून फिरून घेते. हे पहा, आपण मस्त असं इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इतकं पातळ असं करून घेतलेलं आहे आणि अगदी अजिबात कुठेही तुम्हाला दाणा दाणा दिसत नाही. हे एका बाउलमध्ये मी काढून घेते. इतकं पातळ हवं आपल्याला बॅटर. आणि दुसरं जे आहे ते सुद्धा मी ह्यामध्ये करून घेते सगळं. इथे पहा, सर्व बॅटर मी तयार करून घेतलेला आहे. आता मस्तपैकी अशी पॅनमध्ये डोसे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपलं डोस्याचं जर बॅटर तयार झालेला आहे. आपण आता बटाट्याची उसळ बनवण्यासाठी तयार करून घेऊया. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत 5 ते 6. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. बटाटे घेतलेली आहेत, छोटीच आहेत, 4 घेतलेली आहेत, सोलून घेतलेली आहेत आणि व्यवस्थित असे छान फोडी तयार करून घेऊया आता आपण. आता आपण इथे डोस्यासाठी लागणारी जी भाजी आहे उपवासाची ती बनवून घेऊया. ती भाजी अशी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता इथे मी ठेवलेली आहे एक कढई. कढईमध्ये साजूक तूप टाकत आहे. तुम्ही साधं वनस्पतीचं जरी तूप टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडे साजूक तूप असल्यामुळे मी इथे 2 चमचे साजूक तूप टाकून घेत आहे. छान असं गरम करून घ्यायचं आहे.
इथे आपलं तूप आहे तो छानपैकी असं गरम झालेलं आहे. इथे 1 टीस्पून जिरं टाकत आहे. जिरं हे उपवासाला चालतं, राई वगैरे चालत नाही, त्यामुळे जिऱ्याची फोडणी आपण दिलेली आहे. इथे मी जे 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत त्या झणझणीत बनवायच्या आपल्याला, त्यामुळे मिरच्या इथे तडकताही छानपैकी अशी फोडणी छान बसलेली आहे. हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये जे बटाटे होते ते मी चिरून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा हा व्यवस्थित शिजलेला हवा, म्हणजे त्याचं बटाटाची भाजी खाताना खूप छान लागतो. कारण की हा जो आपण डोसा बनवणार आहोत किंवा तुम्ही उत्तप्पा सुद्धा म्हणू शकता, जाड केला तर उत्तप्पा होईल किंवा पातळ केला तर डोसा होईल. तर आता ही भाजीला तर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. इथे चवीपुरतं मीठ टाकून घेते. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यावरती एक झाकण ठेवून घेऊया. अगदी 2 मिनिटापुरतं वाफ काढून घेऊया. इथे पहा आपले 2-3 मिनिटं झालेले आहे. वाफ खूप छान सुटली झालेली आहे आणि वास सुद्धा खूप सुंदर येतोय. तुम्ही ही बटाट्याची भाजी, उपवासाची बटाट्याची भाजी अशी सुद्धा नुसती खाऊ शकता किंवा आपण ह्या डोशामध्ये भरून आता आपण जे करणार आहोत ती भाजी तयार झालेली आहे, मस्त झणझणीत बटाट्याची उसळ. तर आता बंद करूया गॅस. आता आपण डोसे करून घेऊया. डोस्यांसाठी पॅन घेतलेला आहे मी. इथे पॅनला आपण काहीही न लावता डोश्याचं जे बॅटर तयार केलेलं आहे ते त्यामध्ये घेऊन अशा पद्धतीने फिरून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला किती साईज हवे त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. इथे डोस्याचे तयार हे झालेलं आहे आणि झाकण देऊन ठेवायचं आहे. अगदी एखाद मिनिटामध्येच आपला डोसा छान तयार होणार आहे. इथे पहा आपला डोस्याचं हे तयार झालेलं आहे. ह्यावरती आपण तूप साईडला सोडून घ्यायचं आहे. हा उपवासाचा डोसा असल्यामुळे आपण इथे तूप सोडून घेतलेलं आहे. तुम्ही तेल टाकलात तरीही सुद्धा चालेल. पहा किती छान डोसा तयार झालेला आहे. आणि ह्याच डोशाला न उलटता ह्याच्यावरती डायरेक्टली भाजी लावली तरी सुद्धा चालेल, पण माझ्या मुलांना कडक डोसा आवडतो त्यामुळे मी डबल अजून उलटं करून घेते असं आणि छानपैकी असं तूप लावून घेते. असेच आपण सगळे डोसे तयार करून घेऊया. इथे आपण एका भांड्याच्यामध्ये प्लेटमध्ये डोसा काढून घेतलेला आहे आणि ह्यावरती आपण ठेवूया ही बटाट्याची जी उसळ बनवलेली आहे ती ठेवून घ्यायची आहे मस्त अशी. आणि ह्याबरोबर जर खोबऱ्याची चटणी केली तर आणखीनच छान. तर आता आपला पहा इथे असा मस्त असा डोसा तयार झालेला आहे. हा आहे उपवासाचा मस्त असा डोसा.
तर आज तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतील, नवीन नवीन रेसिपीज पोहोचवतील. धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल.